श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गरुड पुराण, श्री गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 6चा सविस्तर मराठी अर्थ ऐकणार आहोत. तरी नक्की शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि याआधीच्याही अध्यायाचे सविस्तर मराठी अर्थासहित व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तरी प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघा. तसेच इतरही ग्रंथाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्कीच लाभ घ्या. गरुड पुराणाच्या मागील अध्यायामध्ये आपण दान, व्रत आणि धर्म याचा खरा अर्थ जाणून घेतला. आज आपण ऐकणार आहोत गरुड पुराणाचा 6वा अध्याय. या अध्यायात भगवान विष्णू गरुडाला नीती, सदाचार आणि योग्य आचरण याचं महत्त्व अत्यंत स्पष्ट शब्दात सांगतात. माणसाचं जीवन कशावर अवलंबून असतं, सदाचार म्हणजे नेमकं काय आणि कोणत्या सवयी आपल्याला उन्नतीकडे नेतात, या अशा सर्व प्रश्नांची उत्तरं गरुड पुराण, श्री गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 6 या पवित्र अध्यायातून मिळतात. चला तर मग शांत मनाने भगवान विष्णू आणि गरुड यांच्या संवादातून गरुड पुराण अध्याय 6 ऐकूयात. गरुड पुराण अध्याय 6, नीती, सदाचार आणि योग्य आचरण. अध्याय 6 मध्ये नेमकं काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. अध्याय 6 मध्ये भगवान विष्णू माणसाने दैनंदिन जीवनात कसं वागावं, कोणते गुण आत्म्याला उन्नत करतात, कोणते दोष अधोगतीकडे नेतात, हे सविस्तर या अध्यायात सांगितलेलं आहे. हा अध्याय नीतिशास्त्रासारखा मार्गदर्शक आहे. इथे गरुडाने विष्णूंना, प्रभूंना प्रश्न विचारलेला आहे. गरुडाचा प्रश्न. गरुड म्हणाले, हे प्रभू, मनुष्याने कोणत्या सवयी अंगीकाराव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात, जेणेकरून त्याचं जीवन पवित्र आणि योग्य राहील? भगवान विष्णूचं उत्तर. सदाचाराचं महत्त्व. भगवान विष्णू म्हणाले, हे गरुडा, मनुष्याचं जीवन त्याच्या आचरणावर अवलंबून असतं. ज्याचं आचरण शुद्ध त्याचं मन शुद्ध आणि ज्याचं मन शुद्ध तोच खऱ्या अर्थाने सुखी असतो. कोणते गुण अंगीकारावेत हे इथे सांगितलेलं आहे. गरुड पुराणात सांगितलेले सद्गुण पाहूयात.
सत्य बोलण्याची सवय, नम्रता आणि संयम, करुणा आणि क्षमा, संतोष, इंद्रिय संयम, कष्ट करण्याची वृत्ती हे गुण आत्म्याला उच्च पातळीवर नेतात. यातील कोणते दोष टाळावेत? भगवान विष्णू स्पष्ट करतात की खालील दोष मनुष्याला अधोगतीकडे नेतात. अधोगती म्हणजे नाशाकडे नेतात. अहंकार, क्रोध, लोभ, मत्सर, असत्य, परनिंदा, व्यसन हे दोष मनाला अशांत करतात, आपलं जीवन उद्ध्वस्त करतात आणि पापकर्माकडे प्रवृत्त करतात. पुढे पाहूयात नीती म्हणजे काय. भगवान विष्णू सांगतात की नीती म्हणजे योग्य वेळ योग्य निर्णय होय. योग्य वेळी योग्य निर्णय घेणं खूप गरजेचं असतं. पुढे पाहूया, नीती म्हणजे स्वतःचं हित पाहताना दुसऱ्याचं नुकसान न करणं, शक्ती असताना अन्याय न करणं, सत्य माहिती असूनही चुकीचा मार्ग न स्वीकारणं. पुढे पाहूया आचरणाचं कर्मफळ. गरुड पुराणात सांगितलं आहे की सदाचार शांती, दुर्वर्तन दुःख, नीती स्थैर्य, अनैतिकता अधपतन. माणूस जसं वागतो तसंच त्याला परत मिळतं, तसंच त्याला फळ मिळतं. सदाचार आणि मोक्ष पाहूयात. भगवान विष्णू सांगतात की जो मनुष्य नियमितपणे सदाचार पाळतो तो हळूहळू जन्ममृत्यूच्या बंधनात मुक्तीच्या दिशेने जातो. सदाचार हा मोक्षाचा पाया आहे. अध्याय 6चा मुख्य संदेश असा आहे की गरुड पुराणाचा 6वा अध्याय आपल्याला हे शिकवतो की धर्म केवळ ग्रंथात नसतो, धर्म आपल्या वागण्यात असतो. सदाचार हाच खरा पूजापाठ होय. नीतीने जगणं हाच खरा धर्म होय. गरुड पुराण सांगतं, माणूस मोठा कर्मकांडाने नाही तर आचरणाने, तेही चांगल्या आचरणाने होतो. पुढील व्हिडिओमध्ये पाहू अध्याय 7 पापकर्म व त्याचे परिणाम. हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजेच असेच भक्तिमय मोटिवेशनल व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद. काही चुकलं असेल क्षमा असावी.